महिनाभरापूर्वी पारधेवाडी इथून बंब चोरीला गेल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा अज्ञात चोरट्यांनी 2 दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास करडवाडी इथं 4 तांब्याचे बंब चोरल्याची घटना उघडकीस आली आहे. वारंवार अशा घटना घडत असल्यानं करडवाडी पंचक्रोशीत खळबळ उडाली आहे. भुदरगड तालुक्यातील निष्णप इथल्या महालक्ष्मी आणि काळम्मादेवी मंदिरातील झालेली दागिन्यांची चोरी तसंच महिन्यापूर्वी पारधेवाडी इथं बंब चोरीस गेला होता. आता करडवाडी इथं 2 दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास गावातील मध्यवस्तीत राहणाऱ्या रामचंद्र खतकर, अशोक बेलेकर, प्रमोद नेवगे, मारुती जाधव यांचे पाणी तापवण्याचे 4 बंब मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी लंपास केले. सकाळी उठल्यानंतर गायब झाल्याचं आढळल्यानं परिसरात शोधाशोध करण्यात आली. यावेळी काही अंतरावर साहित्य आढळलं, मात्र तांब्याचे बंब सापडले नाहीत. तांबे हा महागडा धातू असल्यानं अशा प्रकारच्या चोरीच्या घटना ग्रामीण भागात वाढत असल्याची चिंता ग्रामस्थांनी व्यक्त केली. पंचक्रोशीत वारंवार चोरीच्या घटना घडत असल्यानं पोलिसांनी चोरट्यांचा शोध घ्यावा अशी मागणी नागरिकांकडून होतीये.